Mumbai Aaj Tak news.
अंबरनाथ पश्चिम मध्ये घडलेल्या हिट अँड रन प्रकरणात पोलिसांना अखेर यश. सीसीटीव्ही पोलीस नेटवर्कच्या आधारावर आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आल्या. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ शहर पश्चिम इथं बदलापूरकडून कल्याणकडे जाणाऱ्या एका टेम्पो चालकानं अतिवेगानं गाडी चालवत असताना गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या माजी लष्करी अधिकाऱ्यासह उडवून हायवे रोडवरील अंबर हॉस्पिटलच्या समोरील रुग्णवाहिकांना धडक दिल्याची घटना आपल्यासमोर आली होती. परंतु पहाटेची वेळ असल्यानं रस्त्यावर लोकांची वर्दळ नसल्याचं लक्षात येताच आरोपी ड्रायव्हर इथून पसार होण्यामध्ये यशस्वी झाला. या अपघातात माजी सैनिक गौर यांना गंभीर दुखापत होऊन त्यांना फोर्टिस हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. परंतु अपघात एवढा गंभीर होता की यामध्ये गौर यांचं निधन. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी पोलिसांमध्ये तक्रार करून गुन्हेगारास कठोरात कठोर शिक्षा करण्याची विनंती केली. आरोपीनं पळ काढल्यानंतर कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून टेम्पोचा कलरही बदली करून घेतला. परंतु पोलिसांच्या योग्य नेटवर्कच्या आधारे गेली दहा ते बारा दिवस अथक प्रयत्न करून अखेर गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईमध्ये अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक बालाजी पांढरे तसेच क्राईम पी आय संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी गुन्हे नागेश मुंडे व त्यांचे सहकारी सचिन जाधव, स्वप्नील पाटील, दराडे, बुट्टे आणि राठोड या पथकानं आरोपीला जेरबंद करून न्यायालयात हजर केले. रिपोर्टर साबीर शेख, Mumbai Aaj Tak, अंबरनाथ. पुढील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
के बी रोड या ठिकाणी अ, अंबर केअर हॉस्पिटल आहे. त्यावेळी सकाळी अ, यातील अ, जे मयत इसम आहे श्री गौड, हे सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना एका टाटा टेम्पोने अ, व एका अ, सायकल स्वारामध्ये सायकल स्वारास त्यांनी धक्का दिला आणि तो पळून गेला. त्या अनुषंगाने अ, त्या ज्या जखमी इसम जे होते गौड, त्यांना प्राथमिक उपचार घेतल्यानंतर त्यांना अम- मुलुंड पोलीस मुलुंड अ, फोर्टिस हॉस्पिटल या ठिकाणी उपचाराकरता नेण्यात आले होते आणि त्यांच्या नातेवाईकाचा आम्ही दिनांक सोळा रोजी अ, फिर्याद घेतली. त्यानंतर अ, दिनांक वीस तीन पंचवीस रोजी ते अपघात मयत झाले. त्यामध्ये त्याचे काल आम्हाला कागदपत्र प्राप्त प्राप्त झाले. अ, त्याच्यामध्ये आम्ही फेटलचा कलम वाढवलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास करत असताना P S I Munde D.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.